मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पहिला प्रश्न, जगात सर्वात मोठे बालविवाहाचे केंद्र कोणते आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए उत्तर अमेरिका, बी दक्षिण आशिया, सी उत्तर आशिया, डी युरोप. उत्तर आहे बी दक्षिण आशिया. पुढचा प्रश्न, बांगलादेश या देशाची राजधानी कोणती आहे?
ये रहे आपके option.
A Karachi, B Dhaka, C Kabul, D Kathmandu. उत्तर आहे बी ढाका. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने भारताचे पेट्रो कॅपिटल म्हणून मान मिळवला आहे?
ये रहे आपके option.
A Karnataka, B Andhra Pradesh, C Gujarat, D Tamil Nadu. उत्तर आहे सी गुजरात. पुढचा प्रश्न, कोणत्या चॅनलने 2024-2030 साठी ACC प्रसारण हक्क सुरक्षित केले?
ये रहे आपके option.
A Star, B Sony, C Amazon आणि डी जिओ. उत्तर आहे बी सोनी या टीव्हीने. पुढचा प्रश्न, jobs at your doorstep report कोणत्या संस्थेने प्रकाशित केला?
ये रहे आपके option.
A IMF, B BRICS, C World Bank आणि डी RBI.
उत्तर आहे सी, वर्ल्ड बँक. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर स्थित आहे? उत्तर कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून मित्रांना पाठवा.